हो हो तुम्ही म्हटलंय की आता आंदोलनानंतर प्रेशराईज केलं जातंय त्याची तुम्हाला माहिती मिळत आहे काय नेमकं घडतंय प्रेश कुणाकडनं प्रेशर नाही आंदोलनाच्या अगोदरपासूनच थोडं म्हणजे आपण स्टेट माझ्याचा संचालक होते ते पण सांगायचे बँकेचे की तुम्ही बोलू नका काही अडचणी निर्माण आहे आणि आंदोलनामुळं आता थोडं थोडं एका मुख्य माणसाच्या राज्याच्या मुख्य माणसाच्या कॅबिनमध्ये दोन आमदार बोलायचं सोबत होते आणि तिथे एक अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांना आम्हाला सगळं सांगितलं एक लीक हे कुठं तरी सप्टेंबरपर्यंत दर जाण्याची व्यवस्था करा आपल्या व्यवस्थित काही शोधून काढा तुम्ही तुमच्या स्तरावर करा मी प्रशासकीय स्तरावर सगळं शोधून काढतो तर कुठं अडचण निर्माण होईल काय होईल कसा बंदोबस्त करता येईल हे थोडं सुरुवात झाली आणि ते आम्हाला अपेक्षितही होतं आता ते राजकीयदृष्ट्या हे करतातच इथे काही नमध नाही आहे पर आम्हाला ते अपेक्षितही आहे आणि आमच्या मायनं पहिले सांगितलं आता सार्वजनिक जीवनात येशील तर भगतसिंहासारखा लढजो म्हणजे ह्या सगळं झाल्यानंतरही आमच्यावर आम्ही लढलो आणि टिकलो तर ही आमची परीक्षा आहे आमचे सत्व तपासण्याचे दिवस येणार आहे आणि त्याच्यातून उजळून बाहेर निघवावं Продолжение следует... А.